नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nirogi Ayush या यूट्यूब चॅनलवर. आज आपण काही सोप्या आणि प्रभावी आरोग्य टिप्स पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्ही आयुष्यभर फिट राहू शकाल. चला तर मग सुरू करूया. टिप 1, संतुलित आहार. आहारावर लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला फिट राहायचं असेल तर आपल्या आहारात विविध प्रकारचे पौष्टिक अन्न समाविष्ट करायला हवं. प्रोटीन, फॅट्स, कार्बोहायड्रेट्स आणि व्हिटॅमिन्स हे सर्व महत्त्वाचे असतात. एकदम जंक फूडपासून दूर राहणं आणि फ्रेश फळं, भाजी आणि प्रोटीनयुक्त अन्न खाणं फायदेशीर ठरू शकतं. टिप 2, नियमित व्यायाम. सप्ताहात किमान 3-4 वेळा व्यायाम करणं आवश्यक आहे. चालणे, धावणे, योग किंवा जिम ह्यापैकी कोणतंही एक करा. आपलं शरीर खूप दिवसांपासून आराम करत असेल तर तो बाहेर काढण्याचा थोडा व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. व्यायामामुळे शरीर ताजा, तरतरीत आणि बलवान बनते. टिप 3, पुरेशी झोप. झोपेची गुणवत्ता ही एक प्रमुख घटक आहे. पुरेशी आणि आरामदायक झोप घेणं शरीर आणि मनासाठी अत्यंत आवश्यक आहे. साधारणपणे 7 ते 8 तासांची झोप घेणं तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य टिकवण्यासाठी महत्त्वाचं आहे. टिप 4, पाणी पिणं. शरीरातील सर्व क्रिया व्यवस्थित चालण्यासाठी हायड्रेशन महत्त्वाचे आहे. तुमच्या शरीर 60 ते 70% पाणी आहे, म्हणूनच दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणं आवश्यक आहे. हे तुमच्या त्वचेला ताजा ठेवेल आणि पचनक्रिया सुधारेल. टिप 5, ताणतणाव नियंत्रण. आधुनिक जीवनशैलीत ताणतणाव स्वाभाविक आहे, पण त्याचा प्रमाण कमी करणं अत्यंत आवश्यक आहे. ध्यान, प्राणायाम आणि योग्य विश्रांती हे ताण कमी करण्याचे सर्वोत्तम उपाय आहेत. योग आणि ध्यानमुळे आपली मानसिक स्थिती सुधारते. टिप 6, नियमित आरोग्य तपासणी. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळोवेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं. शरीरामध्ये काहीतरी बदल दिसल्यास किंवा शारीरिक अस्वस्थता जाणवल्यास वेळेवर तपासणी करा. प्रिव्हेंटिव्ह चेकअप्स यामुळे आपल्याला संभाव्य आरोग्य समस्या ओळखता येतात.
टिप 7. धूम्रपान आणि मद्यपानापासून दूर रहा. धूम्रपान आणि मद्यपान ह्यामुळे आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतात. हे आपल्या हृदयाच्या आरोग्यावर, यकृतावर आणि संपूर्ण शारीरिक कार्यक्षमतेवर ताण आणतात. त्यामुळे या वाईट सवयींना तोंड देणं आणि त्यापासून दूर राहणं आवश्यक आहे. टिप 8. आपल्या शरीराचे वजन नियंत्रित ठेवा. आपला वजन सामान्य श्रेणीत ठेवणं देखील महत्त्वाचं आहे. वजन जास्त असणं अनेक आरोग्य समस्यांना आमंत्रण देऊ शकतं. योग्य आहार, व्यायाम आणि जीवनशैलीत सुधारणा करून आपण वजन नियंत्रित ठेवू शकता. टिप 9. बाहेरील क्रिया आणि खेळ. आपल्या शरीराला फिट ठेवण्यासाठी फक्त व्यायामच नाही, तर खेळ आणि बाहेरील क्रियाही महत्त्वाचे आहे. ते आपल्या शरीराला चांगले ताण देतात. सहलींमध्ये जाऊन शरीराला ताजेतवाने ठेवता येते. तुमच्या आवडीच्या खेळात सहभागी होणं मजेदार आणि आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. टिप 10. मानसिक आरोग्य देखील महत्त्वाचं आहे. शरीराच्या फिटनेसप्रमाणेच मानसिक आरोग्य देखील महत्त्वाचं आहे. मन आणि शरीर एकमेकाशी जोडलेले आहेत. सकारात्मक विचार, प्रेम आणि आत्मसन्मान राखून मानसिक तणाव कमी करणं आवश्यक आहे. तुमच्या आवडीनुसार काही छंद जोपासा, काही पुस्तकं वाचा किंवा मित्रपरिवारासोबत वेळ घालवा. टिप 11. घराच्या कामांमध्ये सक्रिय रहा. घरकाम देखील तुमच्या फिटनेससाठी फायदेशीर असू शकतं. स्वच्छता ठेवताना, धुणं, झाडू लागवणं किंवा घरी इतर कामे करत असताना तुमच्या शरीर सक्रिय राहते. हे तुमच्या फिटनेस रुटीन अधिक चांगला बनवू शकतं. टिप 12. सूर्यप्रकाश मिळवा. सूर्यप्रकाश हा आपल्या शरीरासाठी नैतिक आरोग्यदायक आहे. काही मिनिटांसाठी सूर्यप्रकाशात थांबा, कारण यामुळे आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतो, जो हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक आहे. टिप 13. हसण्याची फायदे. कधी कधी सर्वात सोपं पण प्रभावी उपाय म्हणजे हसणं. हसल्यामुळे तणाव कमी होतो, मानसिक आरोग्य चांगला राहता आणि शरीराला आराम मिळतो. त्यामुळे रोज काही वेळ हसण्याचा आणि मजा करण्याचा वेळ काढा.
टिप 14. यथासांग ब्रेक घ्या. कामाच्या दरम्यान विश्रांती घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही अनेक तास सतत एकाच जागी बसून काम करत असाल, तर काही मिनिटांसाठी ब्रेक घेऊन चालायला जा, उभं राहा किंवा थोडं स्ट्रेचिंग करा. यामुळे तुमच्या शरीराला ताजगी मिळते. टिप 15. ऑर्गॅनिक अन्न घेण्याचा विचार करा. आजकाल मार्केटमध्ये अनेक पदार्थ पॅक केलेले आणि प्रिझर्व्ह केलेले असतात, जे शरीरासाठी हानिकारक असू शकतात. शक्य असल्यास ऑर्गॅनिक अन्न घेण्याचा विचार करा. यामध्ये कृत्रिम रंग, गोडसर पदार्थ आणि प्रिझर्वेटिव्स कमी असतात. यामुळे तुमचा शरीर स्वच्छ आणि ताजा राहील. टिप 16. छोटे बदल करा. फिटनेस आणि आरोग्यासाठी मोठे बदल करणे शक्य नाही असे वाटत असेल, तर छोटे छोटे बदल करा. उदाहरणार्थ, लिफ्टऐवजी जिन्याचा वापर करा, कारमध्ये चढून जाण्याऐवजी चालायला जाऊन काही किलोमीटर पादचाला करा. छोटे बदल देखील तुमच्या आरोग्याला महत्त्वाचा फायदा देऊ शकतात. टिप 17. आपल्या मित्रांशी चर्चा करा. तुम्ही जेव्हा काही आरोग्याबाबत विचार करायला लागता, तेव्हा आपल्या मित्रांना, कुटुंबियांना किंवा वर्कआउट पार्टनरला घेऊन चर्चा करा. एकमेकांशी सकारात्मक संवाद केल्याने तुमच्या फिटनेस गोल्स पोहोचण्याची संधी वाढते. टिप 18. मानसिक स्वच्छता आणि मेडिटेशन. चिंता, विचारांची गोंधळ आणि दबाव हे शरीरासाठी हानिकारक असू शकतात. यासाठी ध्यान आणि मेडिटेशन महत्त्वाची भूमिका निभावतात. दररोज 10 ते 15 मिनिटे मेडिटेशन करा. यामुळे तुमच्या मन शांत होईल आणि तुमच्या शरीर ताजा राहील. टिप 19. धूप आणि ताज्या हवेचा लाभ घ्या. आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी बाहेर जाऊन ताज्या हवेत अनुभव घेणं फार महत्त्वाचं आहे. रोज किमान 10 ते 15 मिनिटा ताज्या हवेत घालवा. पार्कमध्ये चालायला जा, गार्डनमध्ये वेळ घालवा किंवा जंगलाची सहल करा. ताज्या हवेचा अनुभव आणि सूर्यप्रकाश शरीरासाठी निसर्गाचा सर्वोत्तम उपचार आहे. टिप 20. माइंडफुल ईटिंग म्हणजेच लक्षपूर्वक खाणं. जेव्हा आपण खाण्याचा आनंद घेतो, तेव्हा आपलं शरीर जे खाऊन घेत आहे त्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. माइंडफुल ईटिंग किंवा लक्षपूर्वक खाणं म्हणजे खाण्याच्या वेळी मोबाईल, टीव्ही किंवा इतर व्यत्ययांपासून दूर राहणं. यामुळे आपल्याला योग्य प्रमाणात अन्न घेतल्याचा समज येतो आणि जास्त खाल्ल्याची भावना कमी होते. यामुळे पचनक्रिया देखील सुधारते.
टिप 21. नैतिक आणि भावनिक कनेक्शन जोपासा. आपल्या फिटनेस रुटीनमध्ये भावनिक कनेक्शन महत्त्वाचं असू शकतं. मित्र, कुटुंब किंवा आपल्या प्रिय व्यक्तींना तुमच्या फिटनेस ट्रॅव्हलमध्ये सामील करा. एकमेकांसोबत वेळ घालून सहलीला जा किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटी करा. यामुळे तुमच्या आरोग्याचे फायदे तर होतीलच, पण तुमच्या नातेसंबंधांमध्ये सुद्धा मजबूती येईल. हे काही सोपे पण प्रभावी आरोग्य टिप्स आहेत, जे तुम्हाला जीवनभर फिट ठेवण्यासाठी मदत करू शकतात. तुमच्या आरोग्य महत्त्वाचं आहे, त्यामुळे यासाठी प्रयत्न करणं खूप आवश्यक आहे. तुम्हाला या टिप्स आवडल्या का? तुम्ही यामध्ये काही बदल केलेत का? कृपया कमेंट करा आणि या व्हिडिओला लाईक करा. अशा नवनवीन टिप्ससाठी आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.